दीदीचा बर्थडेला केक आणलो मी. You my God, जेवा या. हॅपी बर्थडे डिअर दीदी, हॅपी बर्थडे.
तुम्ही नको दुखत का?
दे पाय पकड, हात पकड. मी मी आणू ना बांधली ना, दे पाय.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. Guys, birthday day celebrate करून झाला आपला आणि मस्तपैकी आज तावून झोपलेलो, असा झोपलेलो का काय सांगू. आणि आता डायरेक्ट चाललो शॉपमध्ये. हरेशला पाठवलं पुढं मी, म्हणजे लिफ्टच्या खाली पाठवलं झालं फक्त. लिफ्ट त्याने पाठवले असेल परत रिटर्न आपल्याला. आपण आता डायरेक्ट जाऊ फटाफट शॉपमध्ये, कारण की जर लेट झाला तर आज परत खूप लेट होईल आपल्याला. म्हणून फटाफट बघूया आपण. आता लिफ्ट येऊन थांबलेलीच आहे, तसं काही टेन्शन नाही. आपला हरेश खूप हुशार आहे, कारण की मेन टाईममध्ये तो लिफ्ट पाठवतो. हे सगळं काही ब्लॉग घ्यायला मला काय माहिती का तुम्हाला का चेहरा पूर्ण आता ह्या झाला असेल, झोपेच्या डोळ्याला सुटला असेल, म्हणून मला ब्लॉग घ्यायला माहिती घेतो सकाळ सकाळी आणि वेगळाच वाटतं. काय तो ऐकतच नाही, ते काय दुसरं ऑप्शन नाही. आता आलेला आहे, ओपन व्हायला दोन तास लागतील, पण झाले बाबा. चला आता फटाफट जाऊया. मला बघू पहिले थांबले का नाही, तर नसेल थांबलं काय नाही. आज संडे पण आहे ना रे. आता कपडे ढिले ढिले घातले, मला वाटतं ढिले कपडे नाही, पण माखल्या बघ इथे ते त्याच्या शाशाच्या ह्याच्यात. चलो हरेश भाई निकल के रेडी हो गए. यार गेला काय? गेला भाई हो, मला वाटला गेला बिला काय. <laughs> काही गाडी काढताना गाड्या पण कशा लावल्या.
बिल्डिंगच भिकार.
बिल्डिंगला काय बोलू नको, तुझा तत्या नास होईल. तुला पहिले याला गाडी बिडी काढून दे, गाड्यावर लागलं ना गाडी निघेल तरी काय. पूर्ण ने ना आण रिवर्सला चाल. हा, या नाही कोणते होतं रिवर्सला पण तरी लावलो का आता. आजा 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 भाई आजा. लागली लागली, पाय लागेल पाय लागेल. चला गाईज, फायनली गाडी काढलेली आहे आपण. गड्याला बिड्याला काय घातला नाही, तसाच निघले. आता पहिले दुकानात जाऊ, दुकानात गेल्यावर दुकान खोलू आणि मग बसू. गाईज, केक शॉपमध्ये आलो, काल घरी होतो आणि मग डायरेक्ट, कारण की आता मला टाइम नाही भेटला गुरुपौर्णिमेमध्ये, तर शॉपमध्ये खूप गर्दी होती. आणि आता डायरेक्ट इथं आलोय, कारण की उद्या आहे दीदीचा बर्थडे, तुम्हाला बोललेलो आता लगातार बर्थडेच आहे. आणि त्याच्यानंतर कल्पेशचा परत बर्थडे. ए बाद में फिर से कल एक केक, कल नहीं, हाँ परसों केक बनाना पड़ेगा तेरे को. उन हाँ, इसका बर्थडे है ना अभी परसों, ये इसका कालिया का.
परसों किसका? अच्छा.
आता काही दीदी आमची रोज भाजीपालाच खाते, म्हणून आता पूर्ण केक भाजीपालाच घेतले आम्ही.
दुसरं काय ऑप्शन नव्हता, दुसरं काही काय ठरलं नाही. तो वटाणा बिटाणा किधर से लाया तूने?
मैंने लेके आया ना.
अरे आज तूने ये बनाया था ना और लाया नहीं हमको?
क्या खिचड़ी?
लाया क्यों नहीं? अरे वांगे
नहीं,
वांगा बिंगा टाकायचा ना.
बोले क्या लाते हैं? वांगा नाही का काय आलं तेवढा हल्ले करा, बस झाला. झाला ना केक. आपण फक्त नाही यो भारी आहे.
मूग मटकी, म- मेथी बिथी.
नाही ती तेवढंच खाते. ही मेथी जास्ती खाते ना ती, म्हणून तिच्यासाठी मेथीचा घेतला मी.
ती मेथी का शापू आहे ती?
ही मेथी आहे का? ही काय ही काय ही काय?
आणि शापू आहे, ही कोथिंबीर आहे.
अरे हो, आज काहीतरी असो ते आणला आम्ही केला. आपण खात नाही शाकाहारी, आम्ही खात नसतो.
ये डाल देना, ये ये
भाई आज कारागिरी आहे.
काय लागा मग? हाँ नक, नकली वर्ग खा ले, कुछ नहीं.
केक केक बनवायच्या
अभी ज्यादा लेमन मत लगा. ये डिजाइन अच्छा दिख रहा है.
बस.
चला काय, केक आपला रेडी झालेला आहे. आता आपण फटाफट
इस इसमें भी वाटाणा डालना फिर.
वटाना नहीं है अभी.
नको वाटण वाटण. अरे बहुत हुआ, चल हमको मॉल पे जाने का. अभी मॉल में घुसते हैं हम कपड़े लेने.
हाय गाइस, देखो आयुष.
अभी कपड़े लेने घुसते हैं. चला काय, फटाफट फोटो एक फोटो काढतो, इथे व्हिडिओ व्हिडिओ घेतो. आणि माझा दावतने फायनल बनवले. केकचं आपलं टेन्शन नसतं, ते काय पण असतं दावत आपला रेडी करून आपल्याला देतो. मला जाऊया फटाफट फटाफट घरी, कारण की मॉलला घुसायच्या मध्ये किती टाइमपास होईल. आणि परत आज बारा वाजता सरप्राईज द्यायचं, मग परत बारा वाजता जाऊया.
मायला पोहोचले आता सेट.
काही जस्ट म्हणजे घरी आलो मी, कारण की काल कालही बड्डे होता आणि आजही बड्डे आहे. आजही बड्डे आहे आणि आजही काल सारखाच पाऊस पडला. यस, आता जस्ट पाऊस आला आणि मग मी अख्खा भिजलो. तर चला काय, पहिले कपडे बिपडे चेंज करतो आणि मग डायरेक्ट भेटतो जरा तुम्हाला. चला काय, आता इथे आम्ही कपडे वाळत ठेवलेले आहेत, कारण की पावसाच्या मुळे कपडे सुकत नाही. आणि मेन म्हणजे केकच आणायचं विसरलो.
तो घेतो उगलं बी घेतो माणसांना.
सरप्राईज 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 आहे. नाही हो घे बाबा, तुम्ही टक्कर इच्छुक तुम्ही मला बोलता डायरेक्ट.
अरे कहना क्या चाहते हो?
शुभचा पाय तुटला. काहीच you cake आहे, New style cake is a red cake guys. दीदीचा बर्थडेला केक आणलो मी. Yo my god, is J Y yeah guys, new model cake is launching.
बघला मी नजर तशीच होती.
कुठं केक भेटणार नाही, फक्त यो तिकडे भेटतो आमच्या इथं.
चालेल, चालेल, झाला, चालेल.
You like cake the happy birthday. चाल चाल चाल, काय ना, come on come on bro, come on.
अरे काय ना करी.
अरे झाली ती झाली, सरळ चालली, चल चल सरळ चालली घे चल.
काही ना काही झालं, इथं बघू दे ना. तुला तुझं पाहिजे.
ए, हो नाही पिल्लात.
आ बाबा पिलतील ते. नाही. हो नाही.
हा चल, काही आता खरंच चांगली पिल्ली.
नको ना.
अरे पिल्ली, अरे बैला शुभम, अरे लेका बरं व्हायचंय तुला.
कर तू दे रे. ए तू घे.
हा ना. अरे बघ आई, ही आंगळी बघा पायाची, आणि ही आंगळी वाकडी झालेली आहे. अरे झाली ती वाकडी. भाऊ इकडे बोलतो तुला
अरे काही ना सरकार लावू काही ना काय
अरे बघू दे तर खरा.
मी समजलं ह्यो असं बसली इथं. बाबा मला काल कधी पारला गेला काय याला?
नको तुम्ही पिला.
अरे नाही बोल सगळं.
हा ओढाल तुम्ही, नको दुखत का?
दे पाय पकड, हात पकड.
अरे
मी मी आणू ना बांधली ना, दे पाय.
अरे बघू तर दे ना मूर्ख.
अरे एडे काय ना.
अरे दुखतंय रे बाबा, थांब ना, देशील पाय. जा एक एक कामा जायचंय.
अरे दिला तू काही काही लाव.
अरे थांब ना, दुखत.
ऐक
अरे बस नाही नाही नाही.
काप ना की.
अरे कापू कापू कापू.
बस बस बस.
आई बड्डे बड्डे आई ये तुझे ये तर. अरे पाय तुटले आई, गाडी अटकला. आता तो आतमध्ये मला बोलला भाऊ इकडे आगली अशी होती, आगली अशी झाली त्याची.
हा पण आलो लोक दिला.
हा तर शांत
अरे सुधले येतं बड्डेला, दिचा बड्डे आपल्या.
आत्मीला मागे लावून ते बघायला लागलं.
अरे दे ना पप्पा जाऊ एक मिनिट काय दा पैसा फेकली
नाही तो वाजवायला गेला ना तर तो बांधून वाजवेल तुला.
बांधून बाबा चेचिल तर चेचिल.
मग तो का ओढलं ना तिला ओढलं
गाईच हे बघा, मस्ती करायची नाही मी सांगतो पोरांनो, सुरक्षित राहा.
अशी हलव तिला, अशी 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 हलव.
अशी यांच्या गाडी चालवताना यांच्या आंगल्या अटकतात गाडीन
हा हॅलो नाही मोडली गेली तिला.
गाडी गाडींच्या गाडींच्या उतरताना आंगली अटकली बरं ती लोंबलेली.
शरीर शरीर या दिली ती. हा तिला अशी शेळ्या
अरे झाली चल. अरे दे ना पप्पा जाऊ मी ना
थांब ना तू.
हा ना चुपच त्याली लागली ना तू या करते.
ते बरं माई उद्या परत फुगली मग काय करशील?
तुझं लांबच्या डबा काय लांबच्या
ओ बाबा हो
राजी पण नाचत होता.
रातचे ते आई आले हातला मग तर फुगले का आई काय झाला बोलली वेळेला मी आज स्वप्न ना बरा झाला फुगला तर फुटला. आई आले हात लावतो फुगले गेला मग आई कसं वाटत मला?
घ्या ना बारा वाजले हॅपी बर्थडे द्या ना.
Happy birthday dear sister log actually काय वाढदिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you thank you.
काय रे तुझा घालूची.
चला गाईज, प्रोफेशनल केक आहे आपल्या जवळ, प्रोफेशनल केक कापूया. चला गाईज, अभी अपना फोटो तर काढा लागेल.
कशाला चंपाळ झाले मी.
Professional professional cake you know.
अरे तो तो सगळं दाखव आठ झालो.
नको रे, त्याच्या दुखत तुझं.
हा ना, त्याला दुखतो ना, तू मजा करतो त्याची.
आगली अरे स्कूटी कोच आगली अटकते.
कसं काय अटकला तो?
काय नाही झालं ते सोड. अरे
कॅमेरा लावला तर काय झालं?
ए पाव बाबा घ्या ना वर अशी. अरे चोलीत रे तिला अशी अशी फिरत राहा.
काय करता?
गोल गोल फिरव तिला, गोल गोल फिरव.
सरप्राईज.
मार खाशील का तू?
अरे बाबा, त्याला झोपवलं घालवा तुम्ही.
अरे जाऊ झाले.
हॅपी बर्थडे हानीन केक.
हॅपी बर्थडे नाही.
टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको हानीन. ए केक आहे तुका?
ये तिथं देस की आता.
ए थांब, केक नाही, केक नाही, केक नाही, थांब. चला गाईज, आता इथे केक आणलेला आपण. यो टणटणा केक नाही.
ए बांधे बांधे.
अरे दे टेको.
टेको दिला टेको तो
अरे तू लांब राहा.
आम्ही काहीच नाही करत, कॅमेरा मारतो तिथं.
काही ना काही ना
मी काही नाही करत, कॅमेरा मारतो. आई
त्या टेको संध्या उद्या करा तुला आता टेको नाही खाली.
अरे टेको ना खाली. अरे फेकू नको, मला बी वाकू नाही. फेकू नको खाली चल.
तरी झोपही झोपून गेली.
हो, तुमच्या वडिलांना झोमोर झाली, पोच्या वडिला झोमोर होतो. वाव.
हो, तुमच्या बर्थडेला तर कंप्लीट बाराला आलेला तो.
हो, टॅन लय भाजी खाता ना हे शाकाहारी. भेंडी, गाजर, मुला सगळं आणलं तुझ्यासाठी.
अख्ख्या कच्च्या भाज्या आहेत मम्मी, शिजलेल्या तरी आणायच्या.
कुठल्या आणला का?
हा हो, आमच्या कला असे नाही, अशा अशा कला नाही आम्ही
लावू भाऊजी
मी तो ठेवला तर कुठं तो?
वापरीत. हा कल्पे यांची.
करते.
हा.
काय करू गाईज, आधी तोंड पडलेला होता तिथे बिचारे ते एक बाबूला असं आता झालेलं आहे.
नाही, असं काही नव्हता. शुभू आणत होता, मी नको बोलले.
आता आपण शुभम घेतले. ए दार शुभम, या आपण आणजा आतमध्ये जा, तू चाल.
काय लावते सांग.
ते असेल ना.
केक गाईज, केकचा नाद नाही.
ते
पालेभाज्या.
फ्लावर पण आणायचं होतं जरा, फ्लावर वाटाणा झाला असता.
अरे फ्लावर आणणार होतो, पैसे खपलं माझं.
तो फ्लॉवर तिथं होता, ठेवा ना का?
तो बघ, तो तिथे आहे बघ, कापून ठेव तिथे.
आहे का? ए आण तो फ्लावर इथे बाजूला ठेव शोपीसला. चल तो केक बाजूला घे, चल.
तो केक जरा
हे नाही तो केक. अरे चार रे, काही नाही होत, इथं वाजवा सांग पप्पाला.
सुरूच्या ऐका
चला गाईज, यो केक खूप म्हणजे खूप म्हणजे प्रोफेशनल नाही, सगळ्यांना अलग आणि झलक.
तो केक त्यांना पोरा बिरा द्यायचा ना मग तो.
दुनियात केक असा कोणी बनवलाच नाही, फक्त आणि फक्त मला सोडून आता केक कोणी बनवला शकतो.
तुलाच सगळा भरविनी आम्ही टांबाटा बिंबाटा आता.
ते किती काय
जय शुभम. आम्ही चल चला काही नाही, रिअल आहे.
फॉन्डंट आहे का रिअल?
फाउंटेन रिअल आहे, फाउंटेन वाटतं का? टांबड्याच्या बिया, यो लिंबू, हे सगळं आणले मी. शोधायला गेलो तुम्ही. चला चला, पेट्रोल पेट्रोल
वाया घालवला आवरा बाहेर सामान.
हात उलटा घेतली आणि इथे
भैया पैशा पेटू ना, काय सगळे टाइमपास करता.
पंखा झालं ना. दरवाजा उघडा ठेव ना थोडं, सगळा धुरीतच कोंड.
हा जरा तो उघडा ठेव ना.
पाय ठेवायला लागले, जातो बा.
आशीचं कांदे हिवाळले.
रात्रीने तुषारला पेटतच नव्हता, दिव्यावर पेटवला.
सगळं लांब ठेवा बाबा. काही happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday.
कळायला आला त्याला.